छानपैकी लाडू तयार झाले आहेत. कमीत कमी तुपाचा वापर करून हे लाडू मी तयार केले आहेत. मेथी दुधात न भिजवता, तुपात न भिजवता असे मी हे लाडू बनवले आहेत आणि गुळाचा पाकही केलेला नाही आहे. तुम्ही पण असे करून बघा. चला तर तुम्हाला मी याची रेसिपी दाखवते. आणि मी येथे ड्रायफ्रूटचं प्रमाण दिलेलं नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्या, कारण प्रत्येकाला ड्रायफ्रूट जेवढं आपण सांगतो तेवढं असं असं नाही आहे. जसं आपल्याकडे असेल तसं ड्रायफ्रूट आपण घ्यायचं आहे.
नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला मेथीचे लाडू करून दाखवणार आहे आणि ते सुद्धा सोप्या पद्धतीने. बघा, त्या लाडूसाठी मी अर्धा किलो लापसी आणि अर्धा किलो मुगाची डाळ स्वच्छ निवडून घेतली आहे. लापसी पण चांगली स्वच्छ निवडून घेतली आहे. आता मी ही भाजून घेणार आहे. ही बघा, इथे कढई तापत ठेवली आहे. पहिले लापसी भाजून घेते. ते भाजताना ते तुपाचं वगैरे काही तेलाचा कसला वापर करायचा, सुकीच भाजायची आणि घरघंटीवरून दळून आणायची. भाजून झाले, आता मी हे काढून घेते. आणि जी राहिली आहे ना ती पण तशीच भाजून घेते. हे बघा, लापशी भाजून झाली आहे. आता ही मुगाची डाळ राहिली आहे ती भाजून घेते. याला अजिबात डागायला द्यायची नाही, सतत ढवळत राहायचे आणि चांगली खरपूस भाजायची मात्र, पण त्याला डाग पडला ना पाहिजे अजिबात, तर लाडू आपले काळे दिसतात जरा. हे भाजून घेते. हे बघा, डाळ भाजली आहे बघा, अशी भाजायला पाहिजे, काळे डाग आले नाही पाहिजे, सतत ढवळत राहायचे. मी हे काढून घेते. आणि ही जी राहिली आहे ना ती पण मी अशी भाजून घेते, तशीच भाजून घेणार आहे. हे बघा, डाळ बघ अशी एकसारखी भाजलेली आहे, कुठेही करपली नाही, कुठे डाग पडली पण पडली नाही, अशी भाजायची आहे. हे मिक्स करते आणि थंड करून घेणार आणि घरघंटीवरून दळून आणणार आहे. असं रवाळ दळून आणायचं, शक्यतो घरघंटीवर दळायला द्यायची अशी दळणं. हे घरघंटीवर होत नव्हतं ना दळण लाडवाचं, कारण ते डायरेक्ट जाळीवर डायरेक्ट आतमध्ये जात होतं. आणि त्या दळणवाल्या काही बोलल्या की तुम्ही घरी ट्राय करा, नाही तर चक्कीवर. पण चक्कीवर हे लाडवाचं शक्य नव्हतं, म्हणून मी काय केलं, आता जाते माझ्याकडे, मी जात्यावर ट्राय करते.
हे बघा, वेलची घेतली आहे, सुंठ घेतली आहे, जायफळ घेतलं आहे, जेठीमध घेतलं आहे. एकत्र वाटणार आणि चाळून याची पावडर करून घेणार आहे. हे बघा, हे जात्यावर दळलेलं पीठ आहे. त्याच्यासाठी 1 किलो पीठ आहे. 1 किलो पिठासाठी मी 1 किलो गूळ घेतलं आहे. इथे सुकं खोबरं घेतलं आहे, एक मोठी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे आणि इथे मी काजू घेतले आहेत. नंतर मी डिंक घेतला आहे. इथे मनुका घेतले आहेत. तुम्ही काळ्या मनुका पण घेऊ शकता. इथे मी मेथी घेतली आहे, बदाम घेतले आहेत, मगज बी घेतले आहे, सफेद तीळ घेतले आहेत आणि हे बिना पॉलिशचे तीळ आहेत. इथे हालिम घेतला आहे, ओवा घेतला आहे आणि खजूर पावडर घेतली आहे. आणि मगाशी तुम्हाला दाखवलेलं मी हे सुंठ, वेलची आणि जायफळ आणि जेठीमधाची ही पावडर आहे. एवढं सगळं साहित्य घेतलं आहे आणि तूप घेणार आहे. चला तर आता आपण किचनमध्ये जाऊ आणि तयारीला लागू. हे बघा, इथे मी कढई तापत ठेवली आहे. आणि सर्वप्रथम मी हे बघा, हे बदाम आणि ना काजू असे ड्राय सुकेच भाजणार आहे. आणि तुपाचं प्रमाण की ना तुमच्या आवडीप्रमाणे करा. मी म्हणजे असं नाही की एवढं तूप घालायला पाहिजे, तसं जसं लागेल ना तसं तूप वापरायचं. कारण तूप कसं सर्वांनाच परवडतं असं नाही आहे. मी जसं लागेल तसं वापर, मी एकदम भरपूर पण तूप वापरणार नाही आहे. म्हणजे कमीत कमी तुपाचा वापर करून लाडू बनवणार आहे. आता हे पहिल्यांदा भाजून घ्यायचे आणि सुकेच भाजणार आहे तुपा मी. गॅस बारीक करायचे आणि सुके भाजून घ्यायचे आणि मिक्सरला त्याचं क्रश करून घ्यायचे. हे बघा, आता हे मी सुके ड्राय भाजून घेते. जर तुम्हाला जर तुपात भाजायचे असतील ना तर तुम्ही तुपात पण भाजून घेऊ शकता. कारण असं काय नाही की सुकेच भाजायला पाहिजे, कोणाला जसं प्रत्येकाच्या आवडीवर असतं. हे भाजत आले आहेत ना, मी त्यात आता मगज बी टाकते. तुम्ही एक बघा, त्याच्यात आता तीळ घालते, त्याच्यातच भाजून घेते. गॅस मात्र बारीक ठेवायचा. मगज बी भाजलेलाचा आवाज येतोय बघा कटकट. आता हे भाजलेलं आहे ना, मी आता हे काढून घेते. हालीम घालते आणि हालीम भाजून घेते.
आता भाजायला सुरुवात झाली तर मी त्यात ओवा टाकते. मी असं वजनी प्रमाण नाही घेते, ह्या वाटीच्या प्रमाणाने घेते. हे अशी हे बघा, ही वाटी आहे ना, ह्या वाटीच्या प्रमाणे घेतली. अर्धी अर्धी वाटी सगळं साहित्य घेतलेलं आहे. जसं तुम्हाला लागेल ना, तो आवडेल तसं साहित्य घ्यायचं. की एवढंच घालायचं तेवढंच घालायचं असं काय नाही आहे. मी पाव पाव वाटीच्या म्हणजे अर्ध्या अर्ध्या वाटीच्या प्रमाणे घेतलेलं आहे सगळं साहित्य. फक्त मेथीचं प्रमाण थोडं कमी ठेवलं आहे, तर मुलं खात नाही ना जास्त कडू लागले तर, म्हणून मेथीचं प्रमाण कमी केलं आहे. ही मेथी घेते भाजून. मेथी जास्त भाजायची नाही, थोडीशीच गरम, हलकी हलकी गरम करायची, कारण मेथी जर भाजली ना जास्त तर कडू होत जाते. बस तेवढीच भाजणार आहे मेथी मी. आता हे सुकं खोबरं आहे ना, ते गरम करून घेणार आहे. म्हणजे जास्त भाजायचं नाही, फक्त फ्राय करायचं सुकं खोबरं. सुकंच भाजायचं, त्याच्यात तूप बीप कसं तेल बिल काय काय घालायचं नाही, तूप घालायचं नाही आहे काहीच. हे सुकं भाजून घेते खोबरं. बघा भाजलं आहे सुकं खोबरं, बिन तुपाचं भाजलं आहे. आता हे काढून घेते. हे बघा भाजलं, सगळं थंड करत ठेवलं. आता मी हे भाजून घेते खारीक पावडर. याच्यात जरासं आता मी तूप टाकणार आहे भाजताना. हे बघा खारीक पावडर भाजून झाली आहे, मी आता काढून घेते.
हे बघा, आता हा आहे ना, आम्ही 100 ग्राम घेतला आणि स्वच्छ निवडून घ्यायचा. याला काळं कुठे कुठे असेल ना तर काढून टाकायचं डिंकाचं. आणि हे ना तुपात तळून घेणार आहे. तुपात टाकताना थोडं थोडं टाकायचे, जास्त नाही टाकायचे. मी थोडा त्याचा क्रॉस ठेवणार आहे, कारण कडे कधी पसरट आहे, खोलगट नाही आहे ना, असं क्रॉस पकडणार. हे तूप माझं कडकडीत तापलं पाहिजे, तर ते डिंक फुलतो. थोडं थोडं टाकायचं, तुपात टाकायचे. हे बघा, आता काढून घेते. अशा प्रकारे सगळा डिंक मी तळून घेते. बघा, डिंक भाजून झालेला आहे. आता मी हा डिंक ना थंड करत ठेवणार. आता मी पीठ भाजून घेते. हे बघा, जसं लागेल तसं पीठ ना तूप घालायचं. गॅस बारीक ठेवायचा आणि चांगलं खरपूस तूप ना भाजून घ्यायचं, पीठ भाजून घ्यायचं आणि थोडं थोडं ना असं तूप घालत जायचं. बघा, चांगलं भाजून घ्यायचं. हे गट्टे आहेत माझ्या फोडत जायचे. हे बघा असे दाबून. हे बघा इतपत मी भाजून घेतलं आहे. आणि जर तूप वर लागलं लाडू बांधते वेळी तर तूप घालणार आहे, नाही तर वापरणार नाही आहे. हे बघा मी काढून घेते. हे बघा भाजून झालं आहे, तर मी हे काढून घेते. हे बघा मी हे बारीक करून घेतले मेथी. तर मेथीचं काय करणार आहे, तर इथे मी तापत ठेवते आणि थोडंसं गूळ टाकणार आहे इथे. हे बघा थोडंसं गूळ टाकणार. हे गूळ उतरायला द्यायचं. बघा गूळ वितळतंय तोपर्यंत मी ह्याच्यात ना ही मेथी टाकते. ह्याच्यात त्या गुळात ना मेथी सगळी हे करून घ्यायची. हे बघा लागलं आपण थोडं अजून गूळ टाकायचं. लाडू जास्त ना कडू लागत नाही. ते बाकीचे राहिलेलं गुळ आहे ते ह्याच्यात मिक्स करणार. आणि काय करायचं, हे मिक्स करून घ्यायचं आणि दाखवतो तुम्हाला काय करायचं. तर मी काढून घेते ना, त्याचा पाक तयार होईल, कडक होईल, कडक नाही व्हायला द्यायचं. हे आता सगळं ना मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे बघा हे थंड करत ठेवलेलं हे मिक्सरला बारीक करून घेते. बारीक म्हणजे क्रश करायचा, पूर्ण पावडर नाही करायची. हे बघा क्रश करून घ्यायचं, पूर्ण पावडर नाही करायची, बारीक एकदम. हे सगळं मिक्सरला लावून क्रश करून घेणार आहे. हे बघा हे आहे ना, आता मी मिक्सरला ना एकदा लावून घेणार, म्हणजे असं चालू करायचं आणि थोडा ठेवायचं, दोन तीन मिनिटांनी लगेच बंद करायचं. सगळं गूळ ते मिक्स होणार त्याच्यामध्ये.
हे बघा, असं बारीक करून घ्यायचं मिक्सरला. राहिलं सगळं ना मी असं मिक्सरला बारीक करून घेते. हे बघा, वाटून झालं. आता हे सगळं मिक्स करायचं. हे बघा, त्या मनुका आहेत त्या पण मिक्स करायच्या. सगळं गुळ मी मिक्स करून घेतलंय. हे बघा, आणि मी गुळ आणि सगळं ते मिक्स करताना त्याच्यावर सुकं खोबरं बारीक करून घेतलं. तुम्ही पाहिजे तर हाताने तोडून घेऊ शकता. हे मी दाखवलेलं ना सुंठ पावडर, सुंठ, वेलची, जायफळ आणि जेठीमध तिची पावडर आहे. आणि हे मी हे मनुका घालते शेवटी. आणि आता सगळं हे एकत्र मिक्स करून घेणार आहे. हे बघा, हे सगळं मिक्स करून घेते आता. हे बघा, सगळं मिक्स करून घेतलंय. हे बघा, सगळं मिक्स करून घेतलंय. आता मला जागा कमी पडते इथे ओट्यावर. आता मी तुम्हाला 4-5 लाडू इथे वळून दाखवणार आहे. हे बघा, आणि आता वळायला ना जास्त तर ते तूप लागणार नाहीये. आपण ऑलरेडी तूप जास्त वापरलेलं आहे. मी जास्त म्हणजे एकदम पण जास्त नाही वापरलं आहे, पण लागलं ना तर शेवटी शेवटी सुद्धा शेवटी शेवटी जरा तूप गरम करून ना त्यात घालायचं. मला तर वाटत नाही याची गरज, पण शेवटी शेवटी कसं कोरडं होत जातं ना, सुकत सुकत जातं ते थंड होत. आता हे गरम आहे, त्याचं पटापट वळून घ्यायचे. हे बघा, आरामात वळतात आहे. आणि थंड झाल्यावर ना मग हे कडक होणार. मग कडक म्हणजे एकदम पण कडक नाही होणार, म्हणजे ते सेट होणार एकदम. हे बघा, आणि जर लागलं ना तूप वरून गरम करायचं आणि घालायचं. 5 करून घेतले. आता बाकीचे राहिले खाली बसण्याने करून घेणार. तर मला इथे खूप ओटा खूप हे पडतो, जागा कमी पडते इथे. हे बघा, छानपैकी लाडू झालेले आहे. हे बघा, एकदम मस्तपैकी. त्याला जास्त तूप लागलं नाही आहे. आणि मी फक्त एवढं कमीत कमी तुपात मी हे बनवले आहे. जास्त मी तुपाचा वापर पण केलेला नाही आहे. हे बघा, फक्त सुरुवातीला मी तो ते वळताना हे व्हाईट व्हाईट दिसतात ना, ते सुरुवातीला वळले होता मी तूप घातलं नव्हतं. नंतर नंतर ते थंड होत जातं ना, मग सुकत जातं ना, तेव्हा मग ते तूप घालावं लागतं. तेव्हा मी हे फक्त पाव भांडं तूप वापरलं, जास्त तूप नाही वापरलं आहे. तुम्ही पण सेम असेच असे करून बघा.
हे बघा, मी हे केलेले लाडू तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.